जर तुम्ही तुमच्या पत्नीच्या ह्या तीन गोष्टी पाहिल्या तर तुम्ही कधीच गरीब होणार नाही. हे तुम्हाला रहस्य माहिती आहे का? नमस्कार माझ्या प्रिय भाविकांनो, आज मी तुम्हाला एक अत्यंत गहन आणि जीवन बदलणारे एक रहस्य उघड करणार आहे, जे हजारो वर्षापासून धार्मिक ग्रंथामध्ये लपलेले आहे. कल्पना करा, जर तुम्ही तुमच्या पत्नीच्या फक्त ह्या तीन गोष्टी योग्य रीतीने पाहिल्या आणि त्यांचा आदर केला तर तुम्ही कधीही गरीब होणार नाही. होय, हे खरे आहे आणि हे आर्थिक नाही तर आध्यात्मिक आणि मानसिक समृद्धीचे आहे. मी स्वतःच्या जीवनात हे अनुभवले पण आहे. माझ्या पत्नीच्या ह्या तीन गोष्टी पाहिल्याने माझे घर लक्ष्मीने भरले. पण थांबा, मी अजूनही या तीन गोष्टी सांगितलेल्या नाही. तुम्हाला कुतूहल वाटत आहे का? तुम्हाला जाणून घ्यायचे आहे का या तीन गोष्टी काय आहेत आणि त्यांच्या तुमच्या जीवनावर काय परिणाम होतो? चला तर मग ह्या प्रवासात माझ्याबरोबर या आणि मी तुम्हाला धार्मिक कथांद्वारे हे उलगडून दाखवतो. या तीन गोष्टी काय आहेत पहा या व्हिडिओमध्ये. आणि हा हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण अशी माहिती तुम्हाला कोणत्याच चॅनलवर भेटणार नाही. आपल्या हिंदू धर्मात पत्नीला सहर्धामिनी आणि अर्धांगिनी असे म्हणतात, जी पुरुषाच्या जीवनाची पूर्णता आहे. रामायणात श्रीरामांनी सीतामातेला कसे आदर दिले आणि त्यांच्या जीवनात समृद्धी आली, किंवा महाभारतात द्रौपदीला पांडवांनी कसे पाहिले आणि त्यांना राजसत्ता मिळाली, हे रहस्य या तीन गोष्टीमध्येच लपलेले आहे. पहिली गोष्ट म्हणजे, जरा थांबा, मी अजूनही पूर्ण सांगितलेलं नाही. ही पहिली गोष्ट आहे तिचा चेहरा. तिच्या चेहऱ्यावरचे तेज आणि भाव हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. जर तुम्ही रोज सकाळी तुमच्या पत्नीच्या चेहऱ्यावर प्रेमाने पाहिलं तर तुमच्या घरात आर्थिक आणि भावनिक समृद्धी येईल. मी एका मित्राला सांगतो, त्याने हे केले आणि त्याच्या व्यवसायात मोठे यश आले. पण हे पहिले आहे. दुसरी गोष्ट काय असेल तुम्हाला जाणून घ्यायची आहे का? तर पहा पुढे. आता दुसरी गोष्ट, तिच्या हातांनी मजबूती आणि काम करण्याची क्षमता आहे. हे देवी सरस्वतीचे प्रतीक आहे. ती ज्ञान, कौशल्य आणि कार्यक्षमता देते. जर पुरुषाने त्याच्या पत्नीच्या हातांना पाहिले, ज्या हातांनी घर सांभाळले, जेवण बनवले, मुलांना वाढवले आणि त्यांना धन्यवाद दिला, तर त्याचे जीवन कधीही गरीब होणार नाही. रामायणातील सीतामातेने आपल्या हातांनी अरण्यवासात कसे सहन केले, त्यामुळे श्रीरामांना समृद्धी मिळाली. मी एका कुटुंबाला ओळखतो, त्यांनी हे पाळले आणि त्यांच्या घरात कधीही अन्नाची कमतरता राहिली नाही. पण तिसरी गोष्ट अजूनही बाकी आहे. तुम्हाला उत्सुकता वाटते का? ही तिसरी गोष्ट तुमच्या जीवनात मोठा बदल घडवेल. ही तिसरी गोष्ट काय आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि शेवटी तिसरी गोष्ट म्हणजेच तिच्या पायांची स्थिरता आणि आधार. हे देवी पार्वतीचे प्रतीक आहे. हे जीवनाचा पाया आणि स्थैर्य देते. जर तुम्ही तुमच्या पत्नीच्या पायांना पाहिलं, ज्या पायांनी घराचा आधार दिला, मुलांना घेतले आणि कठीण काळात उभे राहिले आणि त्यांना आदर दिला, तर तुमच्या घरात कधीही गरिबी होणार नाही. महाभारतातील द्रौपदीने आपल्या पायांनी कसे धैर्य दाखवले, त्यामुळे पांडवांना राजसत्ता मिळाली. हे तीन गोष्टी म्हणजेच चेहरा, हात आणि पाय हे तुमच्या पत्नीच्या शरीरातील तीन महत्त्वाचे भाग आहेत. हे समृद्धीचे प्रवेशद्वार आहेत. धार्मिक दृष्टीने हे भगवद्गीतेच्या श्लोकामध्येही दिसते.
जिथे पत्नीचा आदर केल्याने मोक्ष मिळतो. मी तुम्हाला सल्ला देतो, रोज रात्री झोपण्यापूर्वी या तीन गोष्टी पहा आणि धन्यवाद द्या. अनेकांनी हे केले आणि त्यांच्या जीवनात चमत्कार झाले. पण ही फक्त सुरुवात आहे. अधिक कथा आणि रहस्य आपल्या चॅनलवर आहेत. त्या तीन गोष्टी पाळा आणि गरिबी होण्यापासून आपल्या कुटुंबाला वाचवा. तुम्ही विचार करत असाल, हे खरे आहे का? तर होय, हे खरे आहे. हजारो वर्षाच्या धार्मिक परंपरेतून आलेले आहे. जर तुम्ही हे पाळले नाहीत तर आजपासून सुरुवात करा आणि ही गोष्ट पाळा. मग नंतर बघा बदल कसा होईल. पण थांबा, मी अजूनही एक गोष्ट सांगितलेली नाही. त्या तीन गोष्टींचे फायदे अधिक आहेत. तुम्हाला जाणून घ्यायचे आहे का? तर चला, मी तुम्हाला एक आणखी कथा सांगतो. मित्रांनो, जर तुम्ही ह्या तीन गोष्टी तुमच्या पत्नीमध्ये पाहिल्या आणि त्यांना आदर दिला तर तुमचे जीवन बदलून जाईल, गरिबी दूर होईल आणि समृद्धी येईल. पण हे फक्त व्हिडिओतून नाही, आपल्या चॅनलवर अशीच प्रेरणादायी आणि धार्मिक माहिती आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला हे आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच जीवन बदलणारे रहस्य मिळत राहतील. नमस्कार आणि शुभेच्छा. देव तुम्हाला समृद्धी देवो.